सर्वसामान्यांना लगेच ऐकून घ्यायचं, त्यांच्याशी बोलायचं आणि त्यांना समजून घ्यायचं. ते केलं ना खालच्या अधिकाऱ्यांनी, ठीक आहे, मला हे करायचं की नाही करायचं, मोठे साहेब तू भेटून तर घे. त्यांनी जर त्यांना एक्सप्लेन दिलं, तुमच्याकडे पाठवलं, तर तुम्ही तिथे निर्णय घ्यायला महत्वाचे आहात. किंवा खाली जर त्यांना म्हणतो तुझा निघून होणार नाही, तर समोरच्या पार्टीला भेटतो, त्याला म्हणतो कसं काय करायचं बोल. तर हे सगळं तुमच्या कानावर पाहिजे. तुम्हाला सोडून त्यांनी पोलीस स्टेशन चालवलंच नाही पाहिजे खालच्या माणसांनी. तुम्ही इन्चार्ज आहात. उद्या एखादी गोष्ट घडली, त्यांना माझा अनुभव आहे. काय ना पवार, पाटील, पाटील साहेब, त्यांना माझा अनुभव आहे.
पाटील साहेब, पाटील साहेब.
मी कुठलीही गोष्ट एकदा काउंटर केल्या, माझ्या लक्षात आलं ना, तर मी त्याच्या कुठल्याही तालुक्यात जाऊ शकतो. पण त्याच्या आधी तुम्हाला समजून घेणं माझी जबाबदारी आहे. पोलीस स्टेशननी अतिशय चांगलं जोरात कामाला लागा. तुम्हाला ज्या सुविधा लागतात, क्वार्टर्स लागतात, अजून काय अडचणी असतील, अजून काय करायचे, तुम्हाला गाड्या कमी पडल्या, पेट्रोलला पडल्या, आम्ही लागेल ते तुम्हाला पुरवू. मी असा माणूस आहे ना, मी मध्यंतरी ते क्रांती पाटील होते तेव्हा माझी स्वतःची गाडी सफारी त्यांना दिली होती पेट्रोलला, स्वतःची दिली नाही. 6 महिने पण म्हटलं मला रिझल्ट पाहिजे. गाड्या कमी पडल्या, ह्या दोन एक्स्ट्रा घ्या. तुम्हाला आम्ही फुल फ्लेज काम करायला ताकद देऊ. फक्त तुम्ही मात्र आणि अतिशय कुणाची तक्रार येणार नाही आणि कुठल्याही माणसाला तुम्ही सिंगल अंगावर घ्यायचं नाही. बाबा हा आपल्या आता तेवढं बघून घेतो, काय बघून घ्यायचं, चांगली माणसं प्रेम आहे तुमच्या पुढे थोडीच येतात. असं वरती म्हटले ना साधा माणूस घाबरतो. त्यामुळे तुमचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी मिळाली का ते म्हणणार साहेब तायडे साहेबाचं काम चांगलं होतं, अवसर साहेबाचं काम तुम्हाला चांगलं म्हणून गेले ना लोक, आता आम्हाला पण इथं इतकं छान वाटतं, आनंद वाटतो. आणि मला खात्री आहे की तुम्ही हुशार मंडळी आहेत, अनुभव आहे, तुम्ही करा. चौधरी साहेब तर काय आमच्या आता जुने अनुभव आहेत, तुम्हाला सगळं माहिती आहे. कधी कधी बारका प्रसंग येतो, त्याच्यात मार्ग आम्ही काढत आलेलो आहे अनेक वेळेला. कधी कधी काय बलकी पोझिशन होतात त्यांची, मग ते म्हणतात काय तुमच्याशिवाय कोण करणार आमचं. चला ठीक आहे, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा मनापासून. आभारी आहे मी आपला. जय शिवराय.